नमस्कार, Vaishu's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मस्त अशी एक गावाकडची आपली मी रानभाजी बघितली होती, ती म्हणजे चिवईची भाजी. ह्याला गावाकडच्या साईडला किंवा काही ठिकाणी काही काही लोक याला घोळीची भाजीही म्हणतात. मस्त ही साफ करून घेतलेली आहे आणि धुवून वगैरे घेतलेली आहे. साफ करायचं जास्त याच्यात हे नसतं काही, फक्त मोठे मोठे देठ वगैरे असतात ते काढून टाकायचे असतात आणि छान धुवून घेतलेले आहे. आणि जास्त मोठे मोठे जसे चिरायचे असतात, उभे उभे आपले तो जसे थोडेसे मोठे मोठे जसे चिरून घेतलात ना तरी बस होते, एकदम बारीक चिरायची काही गरज नसते याची. आता मस्त ही धुवून वगैरे झाले आहे, सुकायला ठेवलेली होती, जसं मोकळी मोकळी झाली आहे. त्याच्यानंतर आपण याला फोडणी देऊया. तेल गरम केलेलं आहे कढईमध्ये, तेल मस्त गरम झालं की त्याच्यामध्ये राई जिरं टाकायचं आहे. राई जिरं छान तडतडलं की त्याच्यामध्ये मी इथे छोट्या साईजचे माझे कांदे होते ते 3 ते 4 घेतलेले आहेत कांदे आणि छान बारीक चॉप करून घेतलेले आहेत. ते कांदे आपण तेलावर टाकायचे आहेत आणि छान फ्राय करून घ्यायचं आहे. कांदा सॉफ्ट होऊ द्यायचा आहे जरा. आता इथे सॉफ्ट झाल्याच्या नंतर इथे आपण टाकणार नंतर आलं लसूण पेस्ट, किंवा तुम्ही लसूण वगैरे ठेचून पाहिजे तर तसंही वापरू शकता, पण आलं लसूण पेस्ट पाहिजे. किंवा आपण घरी, ही आता मी बाहेरचीच वापरते आहे दुकानातली, पण तुम्ही घरी वगैरे बनवून टाकलं तीही त्याचा फ्रेश जो असतो ना त्याचा सुगंध वेगळाच असतो आणि चवही खूपच टेस्टी असते. ती टाकायची आहे चमचाभर एवढी आणि त्याच्यानंतर छान मिक्स करायचं आहे, मस्त परतवून घ्यायचा आहे कांदा, थोडासा मस्त शिजू द्यायचा. त्यानंतर मसाल्यामध्ये टाकायचा आहे, हळद टाकली आहे छोट्या चमच्याभर, लाल तिखट टाकते इथे 2 चमचे, कारण का हे तिखट जास्त नाही आहे, फक्त याचा कलर छान येतो त्यामुळे 2 चमचे टाकलेले आहे. आणि चमच्याभर अशी धनापूड टाकलेली आहे. छान आता मसाले कांद्यामध्ये आपण छान फ्राय करून घ्यायचे आहेत. त्यानंतरच आपण ती भाजी जी धुवून ठेवलेली आहे निथळायला, निथळून चिरून वगैरे ठेवलेली आहे, पहिले साफ करायची, धुवायची, त्याच्यानंतर चिरायची आहे. आणि बघा जास्त अशी मगाशी फक्त मी अशीच दाखवली होती, त्याच्यानंतर मी चिरून घेतलेली आहे भाजी, जास्त बारीक करायची गरज पडत नाही. आता ही चिरलेली भाजी आपण सगळी कढईमध्ये ट्रान्सफर करणार आहोत आणि आता इथे मिक्स करायचं आहे. थोडीशी शिजायला वेळ लागते ही भाजी, आपली पालेभाजी नॉर्मली जी असते ना त्याच्यापेक्षा थोडंसं शिजायला टाईम लागतो. आणि आपण पालेभाज्या कोणत्याही वाफे वगैरे शिजवत नाही, डायरेक्ट अशाच उघड्या म्हणजे कढईमध्ये डायरेक्ट शिजवतो, कुठे झाकण वगैरे आपण ठेवत नाही. पण ह्या भाजीवर आपण झाकण ठेवायचं आहे आणि मस्त अशी वाफेवर शिजवून घ्यायची आहे. थोडीशी छान परतून झाली ना की आपण झाकण ठेवायचं आणि तिला थोडीशी सॉफ्ट होऊ द्यायची. एक 5 ते 7 मिनटं लागतात सॉफ्ट व्हायला, त्याच्यानंतरच ती सॉफ्ट होते. पण सॉफ्ट व्हायच्यासाठी त्याच्यासाठी काय टाकायचं आपण चवीनुसार पहिले मीठ टाकायचं, तेव्हा ती मग मीठ टाकल्यामुळे ना पाणी टाकायची कुठे गरज नाही पडत आणि मग ती वाफेवर छान अशी सॉफ्ट होऊन जाते. आणि त्याचं एक अजून वैशिष्ट्य म्हणजे थोडीशी आंबट असते भाजी, चवीला. त्याच्यामुळे याच्यामध्ये आपण अजून एक इन्ग्रेडियंट वापरणार आहोत, ते तुम्हाला नंतर सांगते मी. आता इथे छान मिक्स करायची आहे मीठ टाकून झाल्यानंतर आणि झाकण ठेवायचं आहे. मध्ये मध्ये ढवळत राहायचं आहे, नाहीतर ती खाली लागायची शक्यता असते. शक्यतो जास्त लागत नाही, कारण का त्यानंतर वाफ म्हणजे आपण झाकण ठेवतो ना, त्याच्यामुळे पाणी सुटायला ना वाफेवर ते, त्यामुळे शक्यतो लागत नाही ती. पण ते लागेल त्यासाठी आपण 2-2 3-3 मिनटानंतर मस्त असं मिक्स करायचं आहे. आता इथे बघ मी झाकण काढून पुन्हा मिक्स केलं. त्याच्यानंतर ह्याच्यावर टाकलेलं आहे 3 ते 4 चमचे एवढं आपलं ओलं खोबरं जे आहे ते टाकलेलं आहे. ओला नारळ जो असतो ना किसलेला तो टाकलेला आहे. त्याच्यानंतर तोही टाकून मिक्स करायचा आहे पहिले आणि पुन्हा आपण झाकण ठेवणार आहोत याच्यावर 2 ते 3 मिनटासाठी. आणि आता 2 ते 3 मिनटांनी झाकण काढायचं आहे आणि ह्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत आता एक मस्त असं तो म्हणजे आपला बेसन. बेसनाने त्या भाजीची चव इतकी सुंदर होते ना आणि टेस्टी लागते. आणि ही भाजी कशी व्हायला पाहिजे ना, मोकळी मोकळी, जशी आपण अंडा भुर्जी वगैरे बनवतो ना ती कशी त्याचं दाणं दाणाचं असं थोडं थोडं वेगळं मोकळं असतो ना, तशासारखीच बनवायची असते, तेव्हाच ती खूप टेस्टी लागते. आता इथे बघा मी एक चमचाभर, मोठा चमचा जो असतो आपल्या भाजीचा वगैरे, तो चमचाभर एक बेसन टाकलेला आहे आणि पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. थोडीशी चमच्याला चिकटते वगैरे, पण इथे जरा अजून तेवढ्या एका चमच्यामध्ये बेसन होणार नाही आणि एकदाचही टाकायचं नाही, ते त्याच्या गुठळ्या वगैरे राहतील त्यासाठी. इथे एक चमचा बेसन टाकलेला आहे, मिक्स करून घेतलेला आहे प्रॉपर. त्यानंतर पुन्हा अजून एक चमचा मी बेसन टाकते आणि पुन्हा आपण मिक्स करायचं आहे. जसं लागेल ना भाजीमध्ये तशा ह्याच्याने बेसन टाकायचं आहे आणि त्याच्यानंतरच ती भाजी हे करायची आहे. एकाच टाईमाला बेसन टाकायचं नाही. आता मी इथे सेकंड टाईमही बेसन टाकलं आहे, पुन्हा एकजीव करून घेते व्यवस्थित. सुट्टी सुट्टी व्हायला पाहिजे, मोकळी मोकळी अशी भाजी. माझी आई पहिले बनवायची ही भाजी. बऱ्याच दिवसानंतर म्हणजे बऱ्या आता 2-4 वर्षानंतर जवळपास मी खाते ही भाजी, बऱ्याच वर्षानंतर खाते, त्याच्यामुळे आता भेटली तर म्हटलं घेऊया. आणि भाजी जास्त महागही नाही, जास्त म्हणजे 30ला 2 जुड्या वगैरे भेटल्या, 2 वाट्यावरच्या असतात त्या, 2 वाट्यांवर भेटल्या असे 30 रुपयाची. आणि भरपूर अशी भाजी होते, बेसन वगैरे टाकल्यावर ना भरपूर अशी वाढते वगैरे भाजी आणि खायला तर खूप टेस्टी लागते. आता इथे बघा सगळं व्यवस्थित मिक्स केलं. चमच्याला थोडंसं लागलं होतं बेसन वगैरे चिकटून राहतं ना, मग ते दुसऱ्या चमच्याने काढून घेतलं. त्याच्यानंतर पुन्हा अजून एक बेसनचा चमचा टाकला, म्हणजे एक चमचा भरून बेसन टाकलेलं आहे. म्हणजे जवळपास इथे मी 3 चमचे बेसन वापरलेलं आहे. आता हे पुन्हा आपण बेसन टाकल्यानंतर एकजीव करायचं आहे. अशा ह्या म्हणजे कुठे गुठळ्या वगैरे राहू नये ना, म्हणून आपण असं थोडं थोडं बेसन टाकायचं आणि मिक्स करायचं आणि त्याच्यानंतर झाकण ठेवायचं. 2 ते 3 मिनिटांनंतर झाकण काढायचं, मिक्स करायचं पुन्हा असं.
ढवळत राहायचं आहे. आता बेसन टाकल्यानंतर बेसन तर शिजायला पाहिजे, त्याच्यामुळे वाफेवरती शिजलं गेलं पाहिजे आणि खाली लागू नये त्यासाठीही आपण हे करायचं असतं. त्यासाठी आता मस्त असं इथे ढवळून झालेलं आहे. तुम्हाला इथे भाजी चिकट वाटेल, पण थोडीशी थंड झाली ना भाजी किती मस्त मोकळी मोकळी बघा अशा पद्धतीने होते. मी इथे भाजी तयार झाल्यानंतर सर्विंग प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. भाकरीबरोबर सर्व केलेली आहे. चपाती भाकरी कशाही बरोबर तुम्ही एन्जॉय करू शकता. इतकी सुंदर लागते भाजी, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. खायला खरंच खूप टेस्टी आहे आणि अशाही रानभाज्या आपण कधी खाल्ल्या पाहिजे, आपल्या शरीरासाठी त्या खरंच खूप छान असतात. अशी वाटली मग आजची ही रेसिपी. I hope तुम्हाला आवडली असेल. आवडल्यास व्हिडिओला like, share, subscribe. Thank you.